shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 मे आणि या दिवशी आलेले आहेत बुद्ध पौर्णिमा. तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कित्येक वर्षांनी शनी स्वतःच्या घरी पूर्व भाद्रपद नक्षत्रात असणार आहे आणि यामुळे या 4 राशींवर शनीचा थेट प्रभाव असणार आहे. या राशींना येत्या काळात मालामाल होण्याची संधीसुद्धा शनी महाराज देऊ शकता आणि म्हणूनच या 4 राशींचं नशीब जे आहे तर या बुद्ध पौर्णिमेनंतर उघडणार आहे. येणाऱ्या काळात त्यांना प्रचंड श्रीमंत होण्याची संधी ही प्राप्त होणार आहे. तर अशा कोणत्या 4 भाग्यशाली राशी आहेत हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता पहा. आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर पहा, वैशाख महिन्यातील पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. तर यावर्षी 23 मे म्हणजेच गुरुवारी उद्या बुद्ध पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी ग्रहमान हे अत्यंत शुभ असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शनीची स्थिती ही काही राशींसाठी लाभदायक सिद्ध होऊ शकते. 6 मेला शनीचे नक्षत्र हे परिवर्तन करून पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश घेतला होता. आता शनी सध्या आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभेत स्थित आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच शनी जयंतीसुद्धा साजरी केली जाणार आहे. आणि अशा योगायोगामुळे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कित्येक वर्षांनी शनी स्वतःच्या घरी पूर्व भाद्रपद नक्षत्रात असणार आहेत आणि यामुळे या 4 राशींवर शनीचा थेट प्रभाव असेल. तर या येत्या काळात या 4 राशी ज्या आहेत तर या मालामाल होण्याची संधीसुद्धा शनी महाराज यांना देणार आहेत. तर अशा कोणत्या राशी ज्या आहेत तर त्या नशिबवान आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या मंडळींना अचानक धनलाभ होऊ शकतो, ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती ही भक्कम होऊ शकते. मुळात आपल्या मिळकतीत वाढ झाल्याने येत्या काळात सुद्धा डोक्यावरील कर्जाचा भार हा कमी करता येईल. आपल्याला पगारवाढीचा योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि कामाची एखादी नवीनच संधीसुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. मागील काही दिवसांमध्ये झालेल्या खर्चाची भरपाईसुद्धा बुद्ध पौर्णिमेपासून आपल्या नशिबाकडून मिळणार आहे.
विद्यार्थ्यांच्या मेहनतीला यश मिळेल. एकाग्र वाढल्याने महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकाल. व्यवसायात एखादे मोठे डील पूर्ण करू शकाल. त्याचबरोबर तुम्ही ठरवलेल्या गोष्टी वेळच्या वेळी घडल्याने आयुष्यात थोडा आराम आणि निवांतपणा देखील तुम्हाला मिळवू शकतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. बुद्ध पौर्णिमेपासून वृषभ राशीचे जी लोक आहेत तर यांच्या आयुष्यात चांगले दिवस सुरू होणार आहे. अच्छे दिन सुरू होऊ शकतात. आपला आत्मविश्वास वाढीस लागेल. पदोन्नतीचे योग आहेत आणि आपण ज्या पद आणि प्रतिष्ठेसाठी झगडत असेल तर ते मिळवण्याच्या दिशेने अनेक पावले तुम्ही पुढे जाऊ शकता. गुंतवणुकीतून विशेष धनलाभ होऊ शकतो. एखाद्या नव्या व्यवसायात पैसे गुंतवायचे असेल तर हा कालावधी तुमच्यासाठी खूप शुभ सिद्ध होईल. आपल्यासाठी येणारा प्रत्येक दिवस हा नवनवीन आशा, आकांक्षा, स्वप्नपूर्तीच्या संधी घेऊन येणार आहे. आणि खाजगी जीवनात बघा संबंधित एखादा मोठा निर्णय घेऊ शकाल. विवाह इच्छुक मंडळींना चांगले स्थळ देखील चालून येऊ शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या मंडळींसाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी तयार होणारा धनयोग हा भाग्य उजळण्याचा संकेत घेऊन येणार आहे. आपल्याला आनंदाचा जणू काही एखादा खजिना हाती लागू शकतो. घरीदारी आनंदी वातावरण असणार आहे. शेअर बाजारात गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. आई वडिलांच्या बाबत एखादी मोठी चिंता दूर होऊ शकते. संपत्तीच्या बाबत खुशखबर मिळण्याची चिन्हे आहेत. मंगल कार्यात आपला सहभाग वाढेल. आणि यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. शनीची लाडकी व हक्काची रास आहे ती म्हणजे कुंभ. शनीचं घर म्हणून वैदिक ज्योतिषशास्त्रात कुंभ राशीची खास ओळख आहे. अर्थात त्यामुळे शनीच्या प्रत्येक राजयोगाचा सर्वात उत्तम प्रभाव हा कुंभ राशीमध्ये असतो. यापुढील काळात सुद्धा कुंभ राशीच्या जातकांना शनी दिशा दर्शवतील. गुंतवणुकीत थोडी जोखीम पत्करावी लागू शकते, पण त्यातून मिळणारा नफासुद्धा तितकाच मोठा असणार आहे. आपल्याला फक्त तज्ज्ञांचा सल्ला व मनाचा कौल ऐकायचा आहे. आपल्या व्यक्तिमत्वाला या काळात वेगळीच ऊर्जा व चमक प्राप्त होईल. वाणीच्या बळावर एखादे अत्यंत महत्त्वाचे काम तुम्ही पूर्ण करू शकाल. तर ह्या ज्या चार राशी होतात तर ह्या चार राशीचे नशीब येत्या बुद्ध पौर्णिमेनंतर उघडणार आहे आणि येणाऱ्या काळात ते प्रचंड श्रीमंत देखील होऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.